सांगितला होता, परंतु आज उन्हाचा तडाखा वाढत आहे, म्हणजे आज आमच्या भागामध्ये ऊन आहे. तर बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की सर पाऊस येणार की नाही येणार?
हं. हं, हं. नक्कीच. आता बघा, काल इकडे सिल्लोड, कन्नड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरला तर सकाळपासूनच वातावरण बिघडलेलं आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये शेतकऱ्यांना आजही सामना करावा लागणार आहे.
हा.
असं नाही की ऊन पडलं म्हणजे पाऊस गेला. पाऊस जाणारी जी तारीख आहे ती 4 पासून विदर्भ मराठवाडा मोकळा करणारी आहे आणि 5ला संबंध महाराष्ट्रातून मोकळा करेल, एक दोन कानाकोपऱ्याला तो राहील.
हो. हं.
तो झाला येणाऱ्या उद्या परदेशचा हा अंदाज. पण आजची कंडिशन जर बघितली आपण 3 एप्रिलची, 3 एप्रिल सुद्धा पावसाची आहे.
हं, हं. हा.
नांदेड जिल्ह्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, भोकर वगैरे भागात लवकरच तो सक्रिय होणार आहे.
हा.
आणि लातूर जिल्हा सुद्धा आजच्या तारखेला पावसाच्या रडारवरती, गरमीच्या रडारवरती भयंकर आहे आणि ढगांची रेलचेल सुद्धा या भागामध्ये भरपूर आहे.
हो हो, बरोबर आहे सर. हो हो.
आता आपण थोडं सविस्तररित्या बोलूयात, म्हणजे शेतकऱ्यांना देखील समजून जाईल.
हं.
तर माझा एक प्रश्न असेल सचिन सर, शेतकऱ्यांना तुमच्या वैयक्तिक दृष्टिकोनातून वेगळा भाग राहिला आहे, पण प्रत्येक माहिती त्यांनी त्यांच्या स्टेटसला देखील लिंक ही शेअर करायला पाहिजे.
हो. हो, बरोबर आहे सर.
ठीक आहे, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांची मला विविध भागातून फोन येतात की सर आमच्याकडे अंदाज कसा आहे, मग तुमचा व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचत नाहीये का?
हो. हं. हं,
सगळ्यांना तो व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, माझी एक विनंती असेल. आणि आता अंदाजावरती बोलूयात.
हो.
सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये विजांच्या लखलखाटमध्ये आज पाऊस सुरू होणार आहे. सांगली जतच्या भागात होणार आहे.
हां. हं.
कोल्हापूरच्या पूर्व पश्चिम भागात देखील आज होणार आहे. सांगलीमध्ये पाऊस आहेच. साताऱ्यामध्ये बघा सर्वदूर पाऊस नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी आज वादळाची भीती आहे, पाऊस आहेच.
हं. हां. हां, हां. हां.
लातूरमध्ये आहे, परभणीमध्ये आहे, वडवणीमध्ये आहे, केजमध्ये सुद्धा वडवणीची दक्षिण बाजू घेईल तो, केजची उत्तर बाजू घेईल.
हं. हं.
परळी वैजनाथ या भागामध्ये तो पाऊस आहे. विजांचा कडकडाट दुपारीच आपल्याला ऐकायला मिळू शकतो. ठीक आहे, सोलापूर तर आपण घेतलाच.
हो. हं.
नांदेडचा जो काही मुखेड
हं.
आहे, लोहा आहे, कंधार आहे, त्यानंतर किनवट पण बाजू आहे, हातगाव काही ठिकाणी राहील, उमरखेड इकडे जे नांदेडच्या उत्तरेकडे बाजूस आहे त्याच्यामध्येही काही ठिकाणी राहील.
हं. हं. हं.
आणि थोडेफार स्थानिक वातावरण, हिंगोली मी पहिल्यापासून सांगितले, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, इथे पाऊस टिकत नाहीये.
हो हो, बरोबर आहे सर.
कोसळ टिकत असला तो टिकतोय. मी पहिल्यापासून शेतकऱ्यांना सांगत आलेलो आहे, वातावरण तुमच्याकडे रोज दाखवणार मॉडेलवरती, पण ते टिकत नाही.
हो. हां, हां.
त्या गोष्टीला समजून तुम्ही अंदाज बघायचा आहे.
हं. हं.
आणि एक कमेंट आपल्याला वाईट पण आली, त्याच्याबद्दल बोलणार आहोत.
हो.
तर त्यानंतर आपण जो काही भाग आहे कन्नडचा, सिल्लोडचा, ठीक आहे, सिल्लोडमध्ये सोयगाव, सिल्लोडची काही बाजू याच्यामध्ये आजही पावसाच्या रडारमध्ये आहे.
हं. हं.
कालही तिथे पाऊस झाला आहे आणि पाऊस प्रत्येक ठिकाणी येणार आहे, ज्या भागांची नाव सांगितली का, पण तो सर्वदूर पडणारा नाहीये, हे आपण आठवड्यापासून सांगतो आलेलो आहे.
हां. हं, हं. हं.
कारण की मान्सूनचा पाऊस सुद्धा महिना लावतो सगळीकडे पेरणी करण्यासाठी, हा तर अवकाळी आहे, अवेळी येणारा पाऊस आहे.
हो हो, बरोबर आहे. हो. हं. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा आहे.
हं.
आणखीन काही रडारवरती भाग आहेत, त्याची नावं मालेगाव आहे, मालेगावच्या येवला वगैरे भागात तुरळक ठिकाणी असे प्रकार घडतील.
त्यानंतर जामनेरचा सोयगाव वगैरे जे काही परिसर आहे ते देखील घडतील. बुलढाण्यामध्ये काही एक दोन भाग आहेत, मेकर वगैरे रिसोड वगैरे परिसर जो आहे वाशिमचा, इथेही त्या भागांना घडेल. आणि विशेष म्हणजे आजचा जो पाऊस आहे, विशेष त्याचा रडार जो बनलेला आहे तो साताऱ्याचा पश्चिमेकडील भाग आणि दक्षिणेकडील भाग, सांगली बऱ्याच ठिकाणी आहे. सांगलीचा 30 ते 40% भाग तो घेणार आहे. सोलापूर, जत वगैरे जे काही भाग असतील या भागात देखील बऱ्याच ठिकाणी रडार आहे. लातूर देखील आहे, पण लातूर सर्वदूर नाहीये, पण आहे तिथे सुद्धा काही ठिकाणी पाऊस. आणि नांदेड वगैरेचा भाग आपण माहिती सांगितले.
आणि सर
हा बोला.
आपण यापूर्वी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं की गरमीची लेवल वाढली की गारपिटीची शक्यता जास्त असते. तर सर या पावसामध्ये काही गारपिटीची वगैरे शक्यता आहे का काही?
शक्यता असणारे भाग देखील बघा, मुखेडपासून अंदाजे अंतर उत्तरेस नाशिक दिशेला तिकडे गारपीट होऊ शकते. म्हणजे नांदेडच्या आसपास या भागामध्ये, नांदेड जिल्ह्यातली दक्षिण बाजूस कुठेतरी गारपीट होऊ शकते.
हो.
म्हणजे फिक्स्ड लोकेशन नसतं त्याचं. त्यानंतर सोलापूरमध्ये ती भीती आहेच, पण जास्त प्रमाणात नाहीये. त्यानंतर जतच्या पूर्व भागास अंदाजे 20 किलोमीटर आसपास एक रडार बनणार आहे, तिथे देखील थोडीफार गारपीटीची शक्यता मॉडेलनुसार आहे. आणि मात्र कोल्हापूरमध्ये जे काही निपाणीचा जो काही भाग आहे, कोल्हापूर निपाणीची जी साईड आहे तिथे मात्र नक्की गारपीट होऊ शकते, कारण की ते गरमीची आणि बाष्पांच्या मायक्रॉनची जी संख्या असते ती जास्त प्रमाणात इथे दाखवली जाते.
बरोबर आहे सर. आणि सर आपण यापूर्वी बरेचसे जून महिन्यामधले आपण अंदाज दिलेले आहे, परंतु एका शेतकऱ्यांनी काल प्रश्न केला की सर जून मध्ये पाऊस कसा राहणार आणि किती तारखेपर्यंत राहणार आणि पाऊस येणारच का जून महिन्यामध्ये?
नक्कीच, जून महिन्यामध्ये पाऊस असतो, त्यापूर्वी मे महिन्यात सुद्धा अशा अवकाळीचे रडार आहेत. आपण सुरुवातीला आता हा जो अंदाज दिला 1-2 दिवसाचा, तर जूनमध्ये येण्यापेक्षा एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा आता हे एखादा आठवडा मोकळा गेला की पुढचा आठवडा त्याच्यानंतर पुन्हा आहेच.
हो. हो.
त्यानंतर मे मध्ये सुद्धा असे गडगडाटीचे प्रमाण अधिक प्रमाणात आहे. तारखा आपण जसं जसं येईल तसं तसं डिक्लेअर करूयात, पण जसं आपण सांगतोय एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आहे तो देखील झालाय.
हो, हो.
पहिल्या आठवड्यात सांगितला, पहिल्या आठवड्यात झालाय.
हो.
आता मे महिन्यामध्ये सुद्धा दोन्ही आठवडे असे आहेत की एक सुरुवातीचा आठवडा आणि एक शेवटचा आठवडा, त्यामध्ये 4-5 दिवसाचा फरक पडेल, पण तिथे सुद्धा अवकाळीचा रडार बनलेला आहे.
हां. हां, हां, हां.
त्यानंतर असे काही भाग आहेत जिथे मे महिन्यामध्ये गर्जणं, आर्जणं, विजा पडणं हे देखील कंडिशन घडणार आहे.
हो, हो.
आणि हा जो अवकाळी आहे मान्सून येईपर्यंत राहणार आहे. जूनमध्ये 6-7 तारीखच्या तारखेचा देखील रडार आपण जर चेक केला तो सध्या 5-6 दिवसाचा फरक पडणार त्याच्यामध्ये, पण त्या पिरियडमध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हो. हां, हां, हां. तर सर काही शेतकरी मित्रांचे प्रश्न होते ते थोडक्यात घेऊ का सर?
आणि काल एक, हां बोला, घ्या ना, घ्या ना.
तर सर पहिला शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की वाशिममध्ये पाऊस आज राहणार का?
वाशिमची कंडिशन रिसोड जी साईड आहे उत्तरेकडील बाजू सर वाशिमच्या असणार आहे.
हां.
अवकाळीला फिक्स रडार नाहीये, टॅग नाहीये, पण रिसोडमध्ये आजूबाजूला तो पाऊस होणार आहे.
हं, हं, हं.
आणि सर जालन्यामध्ये पाऊस कसा राहणार पुढील 2-4 दिवसामध्ये?
जालन्याची कंडिशन जी उत्तरेकडील बाजू असते भोकरदन वगैरे त्या भागामध्ये मागच्या 3 दिवसापासून सातत्यानं भाग बदलत पाऊस चालू आहे. आजही तिथे काही मोजक्या ठिकाणी होणारच आहे.
हा. आणि सर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची हालचाल काय राहणार?
नाशिक आपण येवला आणि मालेगाव जे सांगितलंय काल इगतपुरी, सिन्नर वगैरे भागात चांगला अवकाळी झालाय.
हां.
तर अशा प्रकारे तिथे आजही तुरळक ठिकाणी होऊ शकतो.
हां, हां. आणि सर बीडमध्ये?
बीडमध्ये माजलगाव, वडवणी, बीडचा जो माजलसुंबा एरिया आहे, कळाष्टी एरिया आहे, इकडे देखील वातावरण सक्रिय होणार आहे.
हां. आणि सर यवतमाळमधून बरेचसे शेतकरी मित्रांचे प्रश्न होते ते आता यवतमाळमध्ये कसं राहणार सर?
यवतमाळमध्ये सांगितलंय आपण, यवतमाळची कंडिशन देखील धरसोड रडारवरती आहे, पुसद डिग्रज भाग आहे आणि जे नांदेडचे लगतचे भाग आहे तिथे देखील यवतमाळला पाऊस आहे.
हं, हं. हं, हं, हं. ओके.